शिंपी समाज बांधवांचा लोकशाही बळकट करण्यासाठी एक अभिनव उपक्रम जागरूक मतदानाची शपथ देऊन केला संकल्प. जिल्हा निवडणूक यंत्रणेच्या वतीने पुन्हा जळगाव जिल्ह्यातील जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना जिल्हा निवडणूक अधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडून मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे शिंपी समाज बांधवांचा लोकशाही बळकट करण्यासाठी एक अभिनव उपक्रम जागरूक मतदानाची शपथ देऊन संकल्प केला. संस्था व समस्त शिंपी समाजाच्या वतीने नुकताच पद्मावती मंगल कार्यालय येथे जळगाव व रावेर लोकसभे मतदारसंघातील समस्त शिंपी समाज बांधवांचा जागरूक मतदान अभियाना संदर्भात एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला जळगाव जिल्ह्यातील विविध संस्थांचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये सर्वप्रथम मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा जागा हो या माध्यमातून श्री आनंद शिंपी यांनी उपस्थित पाचशे ते साडेपाचशे समाज बंधू भगिनींना मी मतदान करणार व करवून घेणार याची शपथ दिली.
आपल्या समाजाला इतिहास रचायला आहे की सकाळी सर्वात प्रथम शिंपी समाजाचेच प्रत्येक बूथवर मतदान होईल. प्रत्येक बूथवर शिंपी समाजाचा शिंपी समाजाच्या रांगा असतील. सकाळी दहा वाजेपर्यंत एकही शिंपी समाज बांधव मतदानापासून वंचित राहणार नाही.
या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विवेक जगताप, अनिल खैरनार, मनोज भांडारकर, मुकुंदराव मिटकर, सुधाकर कापुरे, संभाजीराव शिंपी, योगेश खैरनार, नथू शिंपी, अशोक सोनवणे, निलेश चव्हाण, सुमित अहिराव, चार्ली शिंपी, नाना भांडारकर, गिरीश देवरे, मयूर शिंपी इत्यादी या असंख्य कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.